नमस्कार मित्रांनो, आज आपण देवगड या ठिकाणी आलोय, श्री क्षेत्र देवगड. तुम्ही याच्या अगोदर इथे आलात का? आणि जर आला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आज दर्शनासाठी आलोय आणि तुम्हाला आपण आतला सगळा परिसर एक दाखवणार आहे. आणि एकदम असं रमणीय ठिकाण आहे आणि तीर्थक्षेत्र पण आहे. नक्की तुम्ही भेट द्या. चला तर आपण बघूया आतमधला परिसर.
मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता खूप उंच उंच नारळाची झाडे आहेत, जसे की कोकणात आल्यासारखंच या ठिकाणी वाटतं. एकदम शांत वातावरण आहे आणि दोन्ही बाजूनी या प्रवेशद्वाराच्या समोरचा जो रस्ता आहे याच्या दोन्ही बाजूने खूप मोठी मोठी नारळाची झाडे आहेत. आणि आता आपण मुख्य मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच आपण पोहोचलेलो आहोत.
भाविक भक्तांची पण तुम्ही गर्दी बघताय मित्रांनो.
आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओची परमिशन नाही मित्रांनो. आता आम्ही आत जाऊन दर्शन घेऊन येतो, त्यानंतर बाकी तुम्हाला दाखवतो.
तुम्ही बघताय मित्रांनो, आता दुपारची वेळ झालेली आहे, परंतु इतके भाविक भक्त आता पण आतमध्ये आगमन करतायत आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भरपूर असे लांबून लांबून इथे लोक येतात. श्री दत्त प्रसन्न तुम्ही नाव वाचताय वरती, त्याचप्रमाणे ते खरोखर एक लांबून येण्याचे कारण एक आहे की जे आपल्याला मनाची आवड आणि गोडी ज्या माणसाला आहे किंवा ज्यांना इच्छा आहे तर त्यांना नक्कीच श्री दत्त महाराज दर्शनासाठी बोलावतात असं मानलं जातं.
एक काम कर.
आपण आज.